सोलापूर महापालिकेचे आयुक्त यांना सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात जो सोलापूर पर्यटन सप्ताह जो आपण आयोजन केलेला आहे, त्याच्यामध्ये महापालिकेनं सर्व शाळांना सहली कराव्यात, शहरामधील गार्डन असतील, धार्मिक स्थळं असतील, काही ऐतिहासिक स्थळं असतील, ते सर्व विद्यार्थ्यांना दाखवावे. काही बसेस त्या काळामध्ये ग्रुपनं जर फिरवता आल्या एक दिवसासाठी, एक दिवसाची वन डे ट्रिपची पॅकेज करून काही शहरामध्ये सोलापूर शहराचं दर्शन यासाठी शहरामध्ये दिशादर्शक बोर्ड लावावेत, शहर स्वच्छ ठेवावं, मैदान असतील काय असेल सर्वच ठिकाणी स्वच्छता करावी आणि वृक्ष लागवडीचं असं पर्यटनाशी निगडीत असलेले सर्व विषय केले.